नमस्कार मंडळी, मी आपला शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून कमेंट येत होत्या की लेझर ड्रीपबद्दल कमेंट येत होत्या, rain पाईपबद्दल कमेंट येत होत्या. तर प्रत्येकाला उत्तर देत बसण्यापेक्षा मी काल एकाला कमेंट केली की बाबा ह्याच्यावर सेपरेट व्हिडिओज तुम्हाला बनवून देतो आणि त्या दृष्टीनेच आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत की लेझर drip आणि rain pipe यातला नक्की फरक काय तो आज आपण बघणार आहोत आणि त्याच्या किमती कशा आहेत किंवा किती प्रेशरला किती लांबीला ते चालतं याच्यातला फरक आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला चालू करूया, पण पहिलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळे पोचू दे चॅनल आणि व्हिडिओ पूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर पहिली मुख्य गोष्ट जी तुम्ही डोक्यात घालून घेतली पाहिजे की लेझर स्प्रे. आता मी टप्प्याटप्प्याने तुम्हाला सांगतो दोन्हीतला फरक, मग त्याचे फायदे आणि त्याचे तोटे, अशा पद्धतीने आज आपण हा व्हिडिओ बन बघणार आहोत. तर पहिल्या गोष्ट येते याच्यामध्ये की लेझर स्प्रे काय आहे. तर लेझर स्प्रे हा सिंगल रेषेत म्हणजे चालू केले की तो सरळ रेषेत पाणी फवारणी करतो आणि तिकडे दुसरीकडे काय आहे की rain pipe. Rain pipe हे काय असतं, सरळ आणि तिरकी, म्हणजे इकडे पाच फूट आणि इकडे पाच फूट एवढ्या अंतरावर ते पाणी मारत असतं. तर हा मेन फरक मित्रांनो तुम्ही समजून घ्या. बऱ्याच लोकांची गल्लत होते की लेझर drip म्हणले की त्यांना हवी असते rain pipe आणि लेझर drip म्हणतात मग ते सिंगल पंच हॉलाचं ते घेऊन येतात. तसं गल्लत करू नका. आता रेन पा लेझर स्प्रे येतो, ड्रीप येतं ते सोळा एम एममध्ये येतं आणि वीस एम एममध्ये येतं. शक्यतो एक एकर जर असेल तर तुम्ही वीस एक एम एममध्ये वापरलं पाहिजे, कारण पाण्याचं प्रेशर आणि म्हणजे ते जर योग्यरित्या चालवायचं असेल तर वीस एम एम वापरा. तिकडे rain pipe जर असेल तर ती वीस एम एममध्ये येते, चाळीस एम एममध्ये येते. म्हणजे तुम्हाला जसं मोटर आपली आहे, मोटर प्रेशर जास्त असेल तर तुम्ही चाळीस एम एम सुद्धा जोडू शकता. हा मेन फरक आहे. आता लेझर ड्रीपमध्ये काय होतंय, याच्यात थिकनेस जर बघितला तर झिरो पॉईंट दोन एम एम आणि झिरो पॉईंट चार एम एम अशा दोन प्रकारात ते येतं आणि इकडे सुद्धा झिरो पॉईंट दोन आणि झिरो पॉईंट चार अशा दोन प्रकारात हे येतं. आता याची जर अंतर तुम्ही बघितलं तर नक्कीच लेझर ड्रीपचं अंतर हे जास्त जातं, तीनशे फुटापर्यंत हे पाणी हे एकसा एकसारखं पडतं. तर इकडच्या बाजूला rain pipe जे आहे त्याचं जे पाणी फेकण्याचं प्रमाण आहे ते दोनशे फुटापर्यंत हे पाणी एकसारखं फेकू शकतं. त्याच्यानंतर ते प्रेशर जर कमी असेल किंवा जसं अंतर वाढेल तसं ते पाणी डाऊन येतं, म्हणजे जे पाच फूट इकडे तिकडे फेकतं पाणी ते तुमचं कमी फेकणार. त्यासाठी दोनशे फुटापर्यंत जर तुमचं अंतर असेल तर rain pipe जोडा किंवा मग सबलाईन नेऊन चारशे फूट जर अंतर असेल तर निम्मे सप्लाईन रानाच्या मध्ये काढून दोनशे फूट इकडं दोनशे फूट तिकडं अशा पद्धतीने तुम्ही जोडू शकता. आता लेझर drip किती अंतरावर टाकायचं आहे हे पहिलं सांगतो. लेझर drip हे तुम्ही दोन फुटावर टाकू शकता, तीन फुटावर टाकू शकता, चार फुटावर टाकू शकता, पाच फुटापर्यंत टाकू शकता. पाच फुटापर्यंत योग्य आहे, कारण प्रत्येक सरीत हे तुम्हाला टाकावं लागेल, कारण एकाड एक सरी टाकून हे तुम्हाला चालत नाही, कारण हे सरळ रेषेत पाणी फेकतं, त्यामुळे मधल्या सऱ्या कोरड्या राहू शकतात तुमच्या, त्यामुळे एकसारख्या तुम्हाला सगळ्या सऱ्यांमध्ये हे वापरावं लागेल. हे याला बंधन येतं लेझर ड्रिपला. तसंच इकडं rain पाईपला काय होतंय, इकडं पाच फूट तिकडं पाच फूट पाणी फेकतं, त्यामुळे एकाड एक केलं तरी तुम्हाला एकाड एक सरी टाकल्यावर सुद्धा त्याचा दोन्ही सऱ्या इकडच्या आणि मेन जे सरी pipe टाकलेली आणि इकडची एक आणि इकडची एक अशा दोन सऱ्या भिजण्याचं त्याच्यामध्ये म्हणजे ते काम पूर्ण होतं. त्यामुळे rain pipe ही तुम्हाला दहा फुटावर एक अशा पद्धतीने टाकली तरी तुमची पूर्ण जमीन भिजून निघ. आता याच्या दोन्हीमध्ये एक कॉमन गोष्ट काय आहे की याला फिल्टर नाही वापरला तर चालतो, याला डायरेक्ट लेझर पंच असतोय, फिल्टर जो असतो पाईपच्या मध्ये तो नसतो, डायरेक्ट त्याला लेझर पंच असतो. त्यामुळे याला कुठल्याही विहिरीत चालतंय, तलावाचं चालतंय, नदीचं पाणी चालतंय, चकअप होत नाही. जरी झालं तरी काय होतं करायचं, आपले जे शेवटला pipe पोचले तिथं तोटे लावलेले असते आपण, ती काढायची आणि pipe झिंजडायची, म्हणजे ती घाण जे अडकलेली असते होलात ते निघून जाते. चकअप होत नाही असं नाही, होतं, पण झिंजडले की लगेच ते निघून जातं. आता लेझर ड्रिपला काय होतंय, जमीन खालीवर असली तरी चालते, म्हणजे जमीन उताराची चढाची अशी चालते, पण rain पाईपला तसं नाही. rain पाईपला ही जमीन तुमची एका लेवलमध्येच लागते. ह्या या पाईपामध्ये फरक आहे की rain pipe ही खालीवर जमीन असेल तर चालू शकत नाही, त्याचं पाणी पडत नाही किंवा ते काम तसं करत नाही, त्यासाठी त्याला सपाट जमीन लागते. आणि दुसरा ह्या दोन्हीत फरक काय, म्हणजे एक कॉमन गोष्ट अजून एक काय आहे याच्यात की ह्याचा फा फायदा एवढा आहे की पाणी वर फेकल्यामुळे काय होतंय की तुमचे जे उन्हाळ्यामध्ये जमीन तापते किंवा पिकाच्या आजूबाजूचं वातावरण जे तापट राहतं ते तापट वातावरण हे गार करण्याचं काम करतं, त्यामुळे नक्कीच तुमच्या पिकाला फायदा होतो. तसेच याच्यामुळे काय होतंय, पाणी वर फेकत असल्यामुळे त्याच्यामध्ये कीड किंवा माशा किंवा पाखरे फिरण्याचे चान्स कमी असतो, त्यामुळे तुमच्या पिकावर कीड सुद्धा कमी राहते. जे पाणी पडण्याचं थेंब आहे एकदम बारीक थेंब पडतात, त्यामुळे पिकाच्या पानाला त्याची इजा सुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने हा rain pipe आणि याच्यातला स्प्रे लेझर स्प्रे सिंगल होलाचा ह्याच्यातला हा फरक आज तुम्ही समजून घ्या. आता ह्याच्यामध्ये काय आहे की ह्याचे बंडल वेगवेगळ्या प्रकारचे येतात, मग दीड हजार फुटापर्यंत येतात किंवा दोन हजार फुटापर्यंत येतात. ते तुमचे तुम्ही कोणत्या कंपनीचे घेणार त्याच्यावर ते आधारित असतं आणि त्या त्याच्या किमतीसुद्धा त्याच्यावर आधारित असतात. जवळपास या दोन्हींच्या किमती थोडाच फरक असतो, पाचशे सहाशे रुपयाचा फरक असेल बंडलमध्ये. जर हा दोन हजारला रेझर ड्रिपचा मिळत असेल तर तो थोडा पाचशेचा फरक rain pipe राहतो, थोडा महाग पडते rain pipe. तर आता कोणत्या पिकाला कोणत्या पाईपा वापरायच्या, हे जे लेझर drip आहे हे तुम्ही ऊसामध्ये वापरू शकता नक्कीच, माळव्यामध्ये नक्कीच वापरू शकता. पण जे तुमचे rain pipe आहे हे ऊसामध्ये तुम्ही वापरू शकत नाही, कारण ज्यावेळी आपला ऊस मोठा होतो आणि पडतो त्यावेळी इकडचं पाणी तिकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे काय होईल, मधल्या सऱ्या कोरड कोरड्या राहतील आणि तिथले ऊस तुमचे जळून जातील. त्यामुळे याच्यात जर वापरायचे असेल तर तुम्ही ऊसात लेझर drip प्रत्येक सरीमध्ये टाकून वापरा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मी वापरलेला आहे, तुम्हाला हा व्हिडिओची लिंक याच्यामध्ये मी दाखवलेला आहे, आय क्लिकवर येईल तुम्हाला तिथं, त्याच्यामध्ये तो बघा नक्की. आणि दुसरी गोष्ट, rain pipe कुठं वापरायचे, जी कमी उंचीची पिकं आहेत, मग मेथी असेल, कोथिंबीर असेल, बटाटा असेल, टोमॅटो असेल, अशा प्रकारची जी माळवं आपण घेतो त्याच्यामध्ये rain pipe तुम्ही नक्कीच वापरली तर काय हरकत नाही. जेणेकरून काय होतं की पाणी जर पीक मोठं झालं तरी सुद्धा त्याच्या पलीकडे जाऊ शकेल, अशा प्रकारच्या पिकामध्येच तुम्ही वापरू शकता हे. तर अशा पद्धतीने हा मेन फरक तुम्ही समजून घ्या मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये मला बऱ्याच कमेंट आले की rain pipe म्हणजे दोन्ही बाजूला पाणी किंवा लेझर ड्रिपचं काय किंवा त्याची किमती काय आहे, किती फुटापर्यंत जाते, याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पूर्ण बघा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही मग तुम्ही प्रश्न विचारत बसता, व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजेल की नक्की विषय काय होते ते. तर अशा पद्धतीने हा मेन फरक आहे. तर अशा पद्धतीने हा आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास केलेला आहे की त्याचा नक्की फरक काय हे तुम्हाला मी सांगायचं होतं. दुसरा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो की पाणी पाजण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच्यात तुषार सिंचन आहे, लेझर drip आहे, rain pipe आहे, परत जे आपण रेनगन म्हणतो त्याची आहे, सगळी माहिती दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ बघत नाही मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर अशा पद्धतीने हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला होता, कसा वाटला तो सांगा आणि तुम्हाला अजून काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. तर आज आपण थांबूया, धन्यवाद.